राम राम मंडळींनो मंडळींनो आज आहे जागतिक पर्यावरण दिन आणि जागतिक पर्यावरण दिनाच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मंडळींनो, हे जे तुम्हाला झाड दिसतंय हे लाजाळूचं झाड आहे. आता आपल्या भारतीय झाडांपैकी हे एक लाजाळूचं झाड थोडंसं काटेरी आहे आणि याला थोडेसे एक सुबाबळीचे सुबाबळ नाही देशी बाबळीसारखे फुलं येतात. तर हे छोटंसं झाड आहे, परंतु त्याचा आयुर्वेदिक खूप उपयोग आहे. आता ज्या लोकांना दमाचा वगैरे त्रास आहे त्यासाठी हा उपयोग आहे. तुम्हाला याचे काही उपयोग माहिती असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आता देशी झाडांचं महत्त्व काय आहे हे आपण जाणून आहोत. त्यामुळे जागतिक पर्यावरण दिन साजरा करत असताना किंवा कुठेही तुम्ही वृक्षारोपण करत असताना देशी झाडं लावण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून पर्यावरणाला, त्याचबरोबर मानवाला, त्याचबरोबर सजीवसृष्टी पशुपक्षी जे असतील त्यांना त्याचा उपयोग होईल. ह्या झाडापासून जे दम्याचे आजार आहेत लोकांना, अस्थमा वगैरे, तर त्याचा त्यांना याला फायदा होतो. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या झाडाचे एक वैशिष्ट्य आहे, याला लाजाळूचं झाड का म्हणतात की हे पाणी याला आपण हात लावला किंवा याला काही टच झालं की हे पाणी मिटून घेतं, लाजतं, त्यामुळे याला लाजाळूचं झाड असं म्हणतात. याचे अनेक उपयोग आहेत. बाकीचे काही उपयोग माहिती असतील तर ते तुम्ही तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. आपण याला हात लावून पाहूया हे कसं लाजतं. पहा हे कशा पद्धतीने लाजत आहे याला हात लावल्यानंतर सर्व पानं मिटून घेतले यांनी. तर मित्रांनो, त्यामुळे याला लाजाळूचं झाड असं म्हणतात. याला बारीक बारीक काटे पण आहेत बा इथं, हे बघा, हे बारीक बारीक काटे ते. तर हे काटे याचा उपयोग काय आहे आणि कशासाठी आहे हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. त्याचबरोबर आपण आपल्या परिसरामध्ये जर वृक्षारोपण करत असाल तर त्याचे फोटो कमेंटमध्ये नक्की टाका, जेणेकरून इतर लोक तुमच्याकडून प्रेरणा घेऊन पर्यावरण समतोल राखण्यासाठी प्रयत्न करतील. चला मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा जागतिक पर्यावरण दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.